हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळी सकाळी चालू आहे आमच्या पाहुण्याचा चहा पाणी.
सांडोया बिंडोया ताईले असते ना मग.
सकाळी तेव्हा सांडोया निरमाची पुडी काय अंगदी साबण.
सकाळी सकाळी चालू आहे सांडोया तयाचं. सांडोया म्हणजे कुरड्या. आम्ही कुरड्या म्हणतो, पण रुपा सांडोयाच म्हणते.
संध्याकाळी.
नाही, पोळ्या करू, संध्याकाळी करू म्हणे.
मग ते यार आणून दे संध्याकाळी.
हा, भाजीच बनव ना आता.
मग तांदूळ सांगा ना कोणाले.
आणायला लावतो मला साबण तर आणून देऊ.
काय चाललं तांदूळ? आणि मी केला ब्रश. आता काय, आता पितो मी निंबू पाणी.
देऊ का?
हो.
आणि मला दवाखान्यात जावं लागते वाटते. लय घशात असं दाटल्यासारखं होऊ राहिलं.
ब्रेड टाका.
नाही, चहा.
वातावरणाच्या ना.
मी तेवढाच घोट पेला तो त्याचा जाऊ आपल्या काय जातं. ब्रेड घेऊन जा की.
कारण वातावरण लय डेंजर आहे.
हे तुम्हाला म्हटलं नाही.
सकाळ संध्याकाळ चेंज होत राहते वातावरण.
पोळ्या
नॉर्मल सर्दी आली होती, पण सर्दी बसली आणि गळाच लय दुखू राहिला आज.
निरमाची पुडी आणि अंगठी साबण.
माझी तब्येत खराब आहे, माझी तब्येत खराब आहे, असं कितीक दिवस म्हणू आता? सुधरायचं नावच नाही घेऊ राहिली तब्येत बी. पाहुणे लय सरमतात. गिल्लासानं चहा पित असते का कोणी?
बसायला चटई मागतात आणि गिलासाने चहा पितात.
आ? कपानं चहा पित असते बा. हे पाहुणे तर वेगळेच आहे.
हो.
गिलासानं चहा पितात.
सांगता का ते?
सापडलं कोणी सांगेल.
ओ पाहुणं, इकडे बघा.
आता ते तसंच राहते.
सोनाची भाजी टाकतो म्हटलं.
या पाहुण्याला आपलं तुमचं फार समजते. लय म्हणजे लय.
पावडर लागली हो माझी.
मामा संग काऊन नाही गेला?
मामा किती वाजता गेला असेल?
किती वाजता?
खाली मातीवर झोपला, बुरका टरक होईल आता मामा मातीवर.
<clears throat> मामाची लय नाव आहे बोरले. या सकाळच्या न्याहारीत मॅगी खायला. आवाज एकदम डॅमेज झालाय माझा. मॅगी पार्टी आज बनवली सकाळच्या न्याहारीत मॅगी. <clears throat> आज सगळं पलंगावरच आहे म्हणे, कारण लय तब्येत खराब झाल्यासारखी वाटू राहिली ना, आवाजही फाटला सगळा.
आई गेली होती डॉक्टर पाहायला, पण डॉक्टर साहेब आले नाही अजून. संध्याकाळपर्यंत वाट पाहावं लागेल डॉक्टरची. संध्याकाळी जावं लागेल मग दवाखान्यात. तर घेतो मग आता मॅगी खाऊन. एकदम काहीच नाही जमू राहिलं, आवाज एकदम घरघर येऊ राहिला आणि एवढं दुखू राहिलं छात्यात लय. इकडे तर काही फरकच पडत नाही. चालू आहे मॅगी खाणं गच्चा गच. चला मग घेतो आता मॅगी खाऊन. चला चाललो आम्ही दवाखान्यात, मी, आई आणि कॅमेरामन प्रज्वल. चला चल की.
तुले राहील नाही का डॉक्टर?
मला राहते का नाही काय माहीत. कोणतंही काम आपलं खडा डब्बीत असते. चला रे.
इकडं.
बस बंद कर ना आता, का चालूच ठेवायचं का?
चालू चालूच. दिसायला पाहिजे ना. आता आम्ही आलो दवाखान्यात.
ताप आल्यासारखं वाटते, कान खाजू राहिले, टाळा दुखू राहिले, फक्त नाक नाही राहिले. त्या दिवशी गोळ्या नेल्या, सर्दीच्या गोळ्या.
आता इंजेक्शन देणार आहे ब्लॉकरला.
मध्येच जाते.
शूटिंग करू. एक स्टार स्टार. हा कोण आहे?
नातू आहे.
बाईचा पोरगा. हा.
त्या दिवशी गोळ्या नेल्या होत्या, नाकाला धारच होती. धार बंद झाली, पण हे असं आवाज बसला, छाती दुखू राहिली.
चालू केलं तुम्ही संडास
नाही.
पोट.
पण असं वाटू राहिलं, म्हणजे हे सकाळपासून गळा दुखू राहिला ना, तेव्हापासून असं वाटते संडासला जावं.
बरं. तुला दोन इंजेक्शन देतो, गोळ्या देतो.
बापा रे, दोन इंजेक्शन. मोकळं खोकलता नाही येऊ राहिलं ना.
वातावरणानं झालं ना हो.
Weather changes.
एवढे कसे चेंजेस येतात बापा मावावर डायरेक्ट.
मधात तो व्हायरस आला होता. डॉक्टर साहेब गरम करत होते.
मला किडनीची.
आता दुसरं इंजेक्शन देणार आहे.
मला ताप आली होती.
किडनीची.
हा, ते ताप होती मला, म्हणजे बिमारच होतो मी.
हा.
ही एक एक सकाळ संध्याकाळ. हे आहे, हे आहेत सर्दीच्या, या तिन्ही, आणि हे आहेत घशाच्या.
सकाळी संध्याकाळी दोन.
हो, आणि हे दिवसातून एक वेळ दोन्ही.
हे सकाळी संध्याकाळच ना, फक्त एक वेळ सकाळी?
कधी घ्या, एक वेळ घ्या.
बरं.
खोकला जास्त आहे का?
हे गोळ्या लय जास्त झाल्या ना.
नाही, घ्याच लागतात ते.
कमी द्या ना, कमी.
यातल्या दोन गोळ्या अधिक कमी केल्या. हे कॅप्सूल आहे की नाही, हे सकाळ संध्याकाळ असते, पण तुम्हाला एकच वेळ दिले.
हां, एकच वेळ द्या.
हां.